हा तर नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Vanjari घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन एक ब्लॉग. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी माझ्यातर्फे, राहुल भाऊतर्फे आणि माझ्या टीमतर्फे पूर्ण अं, मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आज आहे राहुल भाऊची सगाई, आज आहे राहुल भाऊची सगाई, आबा सॉरी सगाई नाही,
के चौदह महावीर वाला तारा मैया के चौदह वाला।
सगाई नाही. तर आज आपल्याला जायचं आहे Chandrapur, अं, सोनताईचं लग्न आहे, तर त्यासाठी आपल्याला kapde घ्यायचे आहे राहुल भाऊले. तर राहुल भाऊ kapde घ्यायसाठी आपण चाललो Chandrapur. तुम्हाला दाखवू समोर असेल तर अं, जुळून राहा, असंच बघत राहा. चला
Those eyes, I can't remember those times when I wasn't myself. Calm your eyes, pull me tight and let the world know how much you tried so hard to make things right. I don't wanna go through it all. Given the chances, I don't wanna take it all. I don't wanna seem to be lost, searching for answers. I wish I could leave it all. You should stop calling me, cause I won't be falling for you all over again. You should stop messing around, it could be her.
तर मित्रांनो फायनली आम्ही Chandrapur मध्ये पोहोचलो. तर आता इथं आम्ही जे जे आमचं दुकान आहे, ज्या दुकान आम्ही घेणार आहोत अ, तिथे जा तिथे जातो आम्ही आणि जे काही घ्यायचं आहे ते घेणार तर आहोत, पण तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्हाला तर दाखवणं हे माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे, हा माझा धर्म आहे. तर अ, मित्रांनो आम्ही Chandrapur मध्ये पोहोचलो. तुम्ही बघू शकता Chandrapur चं वातावरण हे कसं गरम तापलेलं आहे बघा, मागे पुरं एकदम कसं तापलेलं आहे, भयानक तापून आहे Chandrapur. आणि एक तर आम्ही तापलो, तर आता काही ना काहीतरी चिल करू आणि जाऊ दुकानामध्ये. तर भाऊ आपला इकडे विचारतच आहे तो कुठं कोणत्या दुकानात जायचं आहे, तर म्हणजे त्याला सुद्धा माहित नाही, पण तो विचारला. चला तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता मित्रांनो Chandrapur आतली गर्दी कशी आहे, अफाट अशी गर्दी आहे इथे मित्रांनो. न झोपणारं शहर म्हणजे हे आहे Chandrapur. रात्रंदिवस चट्ट असते, डोळे यांचे झाकलेले नसतात, उघडे असतात, <laughs> झोपत नसतात यांनी. बघा कलाकृती भारी आहे Chandrapur आतली. हे मडके बघा खतरनाक. तर मित्रांनो आम्ही चाललोय राजदीप क्लॉथ सेंटर. अं, त्या ठिकाणी आता विचारला आम्ही, ते माहित सुद्धा नव्हतं. आम्ही साईडच्या भाऊले विचारला, अं, गाडी थांबवून विचारलं होतं भाऊले का भाऊ म्हणलं राजदीप राजदीपचं दुकान कुठे आहे, ते राजदीप नावाचं, तर ते दुकान भेटलं आपल्याला. तर आपण आता चाललो आपण सरळ आपल्या कपड्याच्या दुकानात, तिथे जाणार आणि आपले kapde घेणार. तर अं, चला तुम्ही पण या, तुम्ही पण घ्या, फटाफट घ्या. उन्हाळ्याचा सीझन आहे, लग्नाचा सीझन आहे. इकडून टाक, इकडून घे, इकडून घे. हा हेच हेच साईड इंडिकेटर मार, इंडिकेटर ब्रेक.
हर गली में दो नगरिया.
धन्यवाद. नाही गल्ली म्हणेन बे पहिले. हे नाही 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 सोन हा हे वाली गल्ली असं राजदीप इकडे येते, चुन्नू मुन्नू किड्स वेअर इकडे असं राजदीप. चाल ना पाहू. तर अं, चला मित्रांनो तुम्हाला पण दाखवतोच. मित्रांनो फायनली आम्ही राजदीप या दुकानात पोहोचलेलो आहोत. तर चला आपल्या इच्छा kapde आपण घेऊच, तर तुम्हाला दाखवतोच. तर चला मग.
तर भाई बघू शकता, भाईने हा काढलाय कोट, तुम्हाला दाखवतो होते भाई पूरा ब्लेजर खतरनाक वाटत आहे भाई, जबरदस्त, बहुत खतरनाक असे आर्टिकल्स आहे भाई राजदीप मध्ये, बहुत भारी भारी.
तुम्हाला पसंत आहे का सांगा ह्या ड्रेस, काही ठेवून देऊ आपण.
ये नया आर्टिकल. हाँ ये
सेम ही दोनों ये
सैया है व्यापारी, बहुत क्लास. वो पलट सा
शर्ट पर ऊपर चढ़ गया आपका.
ये है कड़क.
सेम कपड़ा ये लीजिए, कपड़ा क्या है?
दोस्तों बता दो कौन सा अच्छा लग रहा है इसमें, फटाफट बता दो. ये एक नंबर है, ये दो नंबर है और ये तीन नंबर है. तो इसमें से आपको कौन सा अच्छा लग रहा राहुल भाई के लिए वो बुक करना है अपने को, कमेंट में जल्दी बताना, ठीक है. भैया ने और एक आर्टिकल लाया चार नंबर वाला, बहुत खतरनाक पीस लाया ये अपने लिए इसे, बहुत क्लास है. तो भाई के लिए बुक कर दिया है, तो कौन सा बुक कर दिया है आपको शादी में दिखाऊंगा ही. तो चलिए फिर लिफ्ट आ गई अपनी. सैया है व्यापारी है. कांच की भूषण का डाला वो बहुत डस्ट पोसला है. बुक कर दिया राहुल भाई के लिए, अपने अपने राहुल भाई के लिए पूरा बुक. आउटफिट आउटफिट ये भैया क्या नाम है भैया आपका?
रहमान.
हाँ राजदीप में आओ, रहमान करके नाम है भैया का.
राजदीप बोल दो ना.
वो बहुत अच्छे अच्छे अपने को सूट दिखाएंगे, हमने ले लिया अभी. इसको क्या बोलते बोला?
Outfit outfit
outfit outfit ही बोलते बोलते. तो चलो फिर अभी बिलिंग का टाइम है, बिलिंग कर देंगे अपन. बहुत क्लास दुकान है भाई इधर, बहुत खतरनाक कड़क. अभी अपना हो गया इधर बुक. भाई साहब दस हजार सात सौ नव्याण्णव.
किती दस हजार सातशे.
भाई साहब एक ही ड्रेस के देखो भाई कितने हो गए, सीधा ग्यारह हजार का एक ही लिया भाई. आउटफिट आउटफिट है पूरा
है ना, तो कल कॉल पे आता है. अभी तो आया मैं दुकान यार,
दस हजार सात सौ निन्यानवे भाई, मार भी दिए
वो माल पहले रिपैक कराना है, सामान
भाई, एक ही ड्रेस के पूरे मार दिए फटाक से. अभी पैंट फिट करना है, क्या करना है भाई? ठीक ठीक है ठीक है. तो दिखाते हैं आपको, रुको दो मिनट वेट. मित्रांनो आम्ही चाललो आता काकाकडे आलो माप द्यासाठी. का पॅन्ट कधी भेटन?
शुक्रवारी येणार.
शुक्रवारी येणारा शुक्रवार. आज कोणती तारीख? म्हणजे पुढचा शुक्रवार, आजचा शुक्रवार आहे, एक हप्त्यात.
हम्म. हम्म.
ठीक आहे. तर राहुल भाऊचा आम्ही इथं पॅन्टचं माप देतो, आउटफिटचं.
नायगाव मा वणी.
हा वणी नायगाव.
हो, आमच्या एरियात पण.
तुम्ही कुठची होती?
मारेगाव.
मारेगावची हो का? संपला विषय, झाली मग आपली ओळखी.
नायगाव नायगावला आहे ना आमच्या शिंपी.
आमचं आमचा नायगाव कोणता? भोबडे नायगाव.
म्हणजे
तर मी पण नाही.
गुहे गुहे घुग्गुस घुग्गुसकडचा.
घुगुस कडला.
हा, घुग्गुसकडे ते ते वाला नाही का?
हो, घुगुस रोड नाही ते पहिले का पांढरकवड्याच्या.
हा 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 नाही, तिकडे नाही, ते पाटाकडा तिकडे झाला, ते शेनगावकडे झाला, तिकडे नाही.
हा.
जसं पुनवट गिनवट येते ना.
पुनवट पुरवट पाहिजे.
हा, पुनवट पुरवट पाहिजे.
हो, तिथेच नाही गाव.
हा, तोच नाही का?
शिंपी आहे ना ते शिंप्याचे घर.
हो, शिप्याचे घर आहे ना तिथं.
हा, लंबाई.
अँकल मध्येच राहू द्या, एकदम लंब नको.
मनगटे मनगटेच हो का तुम तुमचे रिलेटिव्ह?
मनगटी आहे पुन्हा काय दोन चार
हो का? अँकल शिवाचा कडक काका, एक नंबर.
एक नंबर.
तुम्ही मग ते वणीचे एम डी टेलरवाले ओळखत असेल ना मग? एम डी टेलरवाला.
सब ओळखतो वणीचे लाड सब बोनी सब सब लिबास फिबास सब सगळेच ओळखतो.
मग संपला ना विषय, खतरनाक. ओ जबरदस्त.
चार हजार रुपये अकाउंट में कैश देता.
अकाउंट में नहीं है पैसे, वही कल का प्रॉब्लम वही था.
वो किस्त थी मेरे से.
हाँ, वही मेरी किस्त कटी ना अभी दो तारीख की.
कमर कितीची आहे काका?
इकतीस.
एकतीसची आहे का? बहुत कडक शिवाचा पॅन्ट खतरनाक मध्ये भाऊचा पुरा अँकल. लग्नात नाही का नवरदेवापेक्षा हा चांगला दिसला पाहिजे बरं. <laughs> फायनली मित्रांनो, आमची Shopping झालेली आहे, जास्त काही लागत नाही. तर आम्ही घेतला कडक मध्ये आणि आता चाललो आम्ही अं, समोरच्या दुकानात जे जायचं आम्हाला तिथे चाललो आम्ही. तर आम्ही घेतले Shopping हे केली आहे आम्ही राजदीप मधून. म्हणजे Shopping म्हणजे एकच ड्रेस घेतला, तेच आमची Shopping. गरीबाची Shopping मोठी नसते, छोटी छोटीच.
हेच Shopping आमची झाली.
हा, किती झाली?
सांगा सरळ, एखाद्या वर्षाची Shopping एका दिवशी गेली.
एका दिवशी गेली, बस संपला विषय, संपला विषय. चला मग, तर आपण समोरच्या दुकानात जाऊ. विषय खोल, पृथ्वी गोल. नो, इथं बघा आम्ही Chandrapur मध्ये हिंडत आहोत, भयानक हिंडत आहोत. इथं दुकान माहित नाही आम्हाला, तळार हिंडत आहोत आम्ही. काय का
वेलवेट मधून घ्या लागेल बोलूया, वेलवेट टाईपच घ्या लागेल,
हो, वेल्वेट टाईपच घ्या ना मग शूज.
कारण जॅकेटवर शोभणारा.
हो, त्या आउटफिटवर शूटला पाहिजे. हे आहे मित्रांनो आझाद गार्डन आणि समोर चाललो आणि तिथून आम्ही आता राईट घेणार. तिथं आहे trend, ट्रेंड्सचं दुकान आणि तिथं मिळणार आपल्याला शूज वेल्वेटवाला. तर चला मग आपण समोर दुकानात जाऊ आणि आपल्याला जे काही शूज घ्यायचं आपण ते घेऊन घेऊ. राईट,
नाही.
बैंगन. ते काय समोर दुकान, तर समोरच्या दुकानातून आपण घेऊ शूज. तर चला तुम्हाला दाखवतोच. तर मित्रांनो, इथं आलो आम्ही ट्रेंड्स मध्ये, हे ट्रेंड्स फुटवेअर, इथं जाऊ. इथं रेट बहुत तडके राहूया. आम्ही आलो मित्रांनो ट्रेंड्स मध्ये, तिथून आम्ही
हा पण एक कलेक्शन आहे, हा पण छान आहे.
तर भाई आम्हाला जो पाहिजे होता तो काही भेटत नाही आहे इथे. तर बघू जर कोणता आवडला तर. हा स्टोफवाला छान वाटत आहे, तर बघू जर हा आवडला तर घेऊ, नाहीतर मग समोरच्या दुकानात बघू, कारण की माणसाच्या मनावर राहते, जबरदस्ती घेतले जात नाही. तिकडे जाऊन काढू ना. तर मित्रांनो इथे आम्ही आम्हाला शूज जो पा म्हणजे जो आवडला होता, म्हणजे जो पाहिजे होता तो काही भेटला नाही, तर एक दुसरा भेटला, तो प्रीमियम क्वालिटीचा आहे. तर बघू जर तो आवडला तर आपण तो घेऊ, नाहीतर मग समोरच्या दुकान तर आहेच आपल्याकडे, इलाजच नाही. तर चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला आजचा जर आपला Chandrapur ब्लॉग जर आवडत असेल आवडला असेल नक्की, आणि आपला ड्रेस आउटफिट वगैरे काय ते तुम्हाला दाखवलेस, तर समोरचा सीन तुम्हाला कंटिन्यू ठेवतोस. आता पडलो नाही तर उघड पडत होता भाई, बहुत नशीब गांडू आहे. तर तर मित्रांनो ट्रेंड्समध्ये आलो इथं, आम्हाला जे- जे शूज पाहिजे होता जो वेल्वेटचा, तो शूज काही आम्हाला मिळाला नाही. जो वेल्वेट लोफर शूज आहे आम्हाला तो शूज मिळाला नाही, कारण की भाई चॉईस बहुत बड़ी चीज है अपने लिए भाई, क्योंकि अपन कुछ जो आया जो दिखा वो नहीं लेते अपन, जो अपनी चॉइस है भाई हटके, तो अपन हटके चूज करते भाई. कैसा है मालूम है तुमको, तुम सबको बताने का काम ही नहीं है. अलग ही नाम है, अलग ही बोलते, गरम बोलते, ये सब समीर भाई की बात है, ये अपनी बातें नहीं है. क्या गांड में नहीं गू और हगने चले जू, ये काम अपना नहीं है, वो स्टाइलो करता, अपन नहीं करते, समझे. तर मित्रांनो ही इथे हा आहे Chandrapur चा सरकारी दवाखाना, सगळ्यात मोठा दवाखाना बघा, Chandrapur जिल्ह्यातला सगळ्यात सरकारी मोठा दवाखाना, सरकारी दवाखाना सगळ्यात मोठा Chandrapur जिल्ह्यातला. तर आता आम्ही चाललो समोर, आता आम्ही आलो इथे साधा दुकानात फुटपाथ वरती, इकडे बघू भेटला तर ठीकच आहे. भैया वेलवेट में लोफर शूज है अपने पास? हाँ नौ नंबर दिखाओ ना. ये देख भाई, ये इधर भी है, यही होणार भाई अपने को.
तो टॉप दुकान पाहून आम्हाला जोडा ना भेटला.
<laughs> तर भाई इथं भेटला फायनली. आम्ही बाटामध्ये गेलो, ट्रेंड्समध्ये गेलो, फ्लाईटमध्ये गेलो, कॅम्पसमध्ये गेलो, तिथं सुद्धा नाही भेटला. पण भाई साध्या दुकानात भेटला भाई, कारण की गरिबाचे दुकान आपले एक नंबर असते भाई मोठ्या लोकांपेक्षा.
करा करा.
हंडेलगिरी शोधून काही मतलब नाही, खतम आहे सब. भेटला भाई जो पाहिजे होता तोच. भाई बहुत खतरनाक क्लास फिनिशिंग आहे भाई, बहुत आवडला भाई आपल्याला, खतरनाक, बहुत जबरदस्त भाई. या भाईकडे माहिती आहे का, Chandrapur वरती तुम्ही Chandrapur जटपुरा गेटमध्ये घुसल्यानंतर सरळ सरळ येताना अं, डाव्या साईडला भाऊचं दुकान आहे. बहुत असं मोठं असं दुकान आहे, बहुत खतरनाक इथं माल आहे, बहुत जबरदस्त दिसत आहे, पूर्ण खतरनाक कलेक्ट जे कलेक्शन आहे भाईकडे, बहुत टॉप क्लासचं कलेक्शन आहे भाईचे. मोठ्या मोठ्या दुकानात नसते ते इथं असते भाई. म्हणून सांगतो माल घ्यायचा असेल तर भाई फुटपाथ घ्या. आम्ही फालतूच्या मोठ्या मोठ्या दुकानात घुसलो होतो.
बहुत क्लास, आपल्याला आवडलं भाई सगळं. राहुल
आम्हाला ड्रेस फुटपाथ मध्ये भेटला असता ना, तर आम्ही फुटपाथ मध्ये ड्रेस पण घेतो.
हा <laughs> घेते होतो, कारण की Shoppingच आमची लाखाची होती ना, लाखाच्या वरची Shopping होती आमची. तुम्हाला तर माहितच आहे, Shopping लाखाच्या वरची होती आपली भाई. आमच्या आमच्यासारख्या म्हणजे पोट्टे जर आम्ही भाई जर पाच दहा हजार वरती जर घेतली भाई कोणती गोष्ट, तर आम्हाला हे बहुत वाटते. म्हणजे मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करतो ना आम्ही, म्हणून आम्हाला बहुत चांगलं वाटते का बा पाच दहा हजाराची वस्तू घेतली आम्ही म्हणून. तर तुम्ही तुम्हाला जे बाकीचे काही आहे, आता व्लॉग बघून काही काही जण करतेस कि इतने से लिया, यही लिया, वो ही लिया, इतने में लिया और बातें बड़े बड़े कर रहे. भाई कैसा है ना, बस यही काम है.
घरी नाही गहू ना कलर टीव्ही घेऊ.
जो ऐसे बोलते हैं ना भाई, उसका कैसा रहता है, घर में नहीं गऊ और कलर टीवी घेऊ, ऐसा काम होता. अपना ऐसा काम नहीं है भाई. तर मित्रांनो, फायनली आमची इथं Shopping संपली असं जाहीर करतो. आता भाई आपल्याला घराकडे जायचं आहे ना, आता
नाही नाही, आता तुझ्यासाठी ड्रेस आहे
वाकला वगैरे झाला का?
नाही ना भाऊ भाऊ.
तर भाई इथं आमची Shopping झाली खतम आता. तर आता आम्ही इथं नाश्ता वास्ता करणार आणि गावाला जाणार. तर अं, चल मग भेटू नवीन एका पुढच्या नवीन एका व्लॉग मध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय. आजचा व्लॉग संपला असं जाहीर करतो. I hope की तुम्हाला आजचा आपला व्लॉग आवडला असेल. तर भेटू पुढच्या नवीन एका व्लॉग मध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.